आज मी तुम्हाला ब्लाऊजमध्ये जर तुम्हाला इकडनं घोळ नसल पाहिजे आणि ह्या साईडनी पण काही प्रॉब्लेम नसल पाहिजे तर बाही कटिंगची एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. तर ती व्हिडिओ स्किप न करता पहा. सगळ्यात पहिल्यांदा आता हा शिवलेला ब्लाऊज असला कस्टमरचा त्यावेळेस माप कसं घ्यायचं हे सगळं माप बाही कटिंगसाठी आहे, तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता ज्यावेळेस आपल्याला ही बाही कटिंग करायची आहे तर आता समजा आपल्याला ही कितीची बाही आहे असं मोजून घ्यायचं व्यवस्थित. आता ही बाही आहे साडेसात इंचाची आणि ही अस्तरची आहे, त्यावेळेस असं माप घ्यायचं. हा जो कोपरा आहे जॉईंट केलेला तिकडनं असं व्यवस्थित माप पाहायचं. तर आता हे किती आहे, साडेआठ इंच. साडेआठ इंच म्हटल्यावर बाही लांबी आहे साडेसात इंच आणि इकडनं माप आहे साडेआठ इंच. आता यावरून मी तुम्हाला बाही कटिंग कशी करायची ते सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता असा पेपर घ्यायचा, यामध्ये असं ओपन बाजू या साईडला ठेवायची, ही बंद बाजू आहे. आता बाही किती मापाची आहे, साडेसात इंच आणि ही अस्तरची आहे, म्हणून यामध्ये काय करायचं, आता पहिल्यांदा माप टाकून घ्यायचं. आता साडेसात म्हटल्यावर इकडनं अर्धा इंच यामध्ये प्लस करायचं. तर आता इकडनं असं साडेसात तर अर्धा इंच प्लस करून असं आठ इंचावर माप घ्यायचं. हं? इकडनं पण आठ इंचावर असं माप घ्यायचं. आता हे जे आपण पॉइंट घेतलेले आहेत त्याची अशी रेषा ओढून घ्यायची व्यवस्थित. आणि ही खूप सोपी पद्धत आहे आणि या बाही कटिंगमुळं कुठंच चुन्या वगैरे पडत नाही आणि ब्लाऊज खूप छान शिवला जातो. आता हे आपण घेतलं आठ इंच, ही बाही लांबी आहे आपली. आता आपल्याला इकडनं माप किती घ्यायचं, तर आता आपण किती घेतलं होतं इकडनं हे माप असं साडेआठ इंच. आता साडेआठ इंच तर यामध्ये काय करायचं, इकडनं असं आठच इंचावर माप घ्यायचं. आता ही बाही लांबी आपण किती घेतली, साडेसात होती, अर्धा इंच प्लस करून ही अशी उभी ही आठ इंच घेतली. आता ही अशी आडवी, तर आता साडेआठ इंच म्हणजे चौतीस चेस्टचा जर ब्लाऊज असला तर इथं साडेआठ घ्यायच्या ऐवजी आठच इंच घ्यायचं. काय करायचं, अर्धा इंच मायनस करायचं. आता आठ इंच घेतल्याच्या नंतर इकडनं अशी आठ इंचाची ही अशी रेषा ओढून घ्यायची. ओके, आता ही रेषा ओढल्यानंतर आपण आधी असा या मापाचा पेपर कट करून घेऊ, म्हणजे तुम्हाला कळायला सोपं जाईल. तर इकडनं आठ इंच आणि इकडनं आठ इंच घेतलेलं आहे, कारण ही अशी ओपन बाजू हे सगळं असं व्यवस्थित घ्यायचं. आता इकडनं काय करायचं, खाली तीन इंचावर एक पॉईंट घ्यायचा. घेतला का तीन इंचावर पॉईंट. आता हा पॉईंट इकडनं असा तिरका जॉईंट करून घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला अशी अशी जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्ही खूप खुश व्हाल, कारण बाही एकदम परफेक्ट बसणार आहे. आता हे असं घेतल्यानंतर इकडनं खालनं एक इंचाचं माप घ्यायचं. आधी एक इंचाचं माप घेतल्यानंतर हा जो राऊंड आहे तो फक्त आता हे जे माप घेतलेलं आहे या मापाचा आधी मध्य काढायचा. आपण हे जे माप घेतलं आहे आता बघा इकडनं असं घेऊन याचा आपण मध्य काढायचा. हा मध्य काढला का, हा मध्य काढल्यानंतर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच माप घ्यायचं. म्हणजे हे जे मधलं माप आहे ते पावणे एक किंवा एक इंचाचं आलं पाहिजे, तर ब्लाऊज एकदम बाही परफेक्ट बसते ब्लाऊजला. आता हे जे आपण अर्धा अर्धा इंचाचं माप घेतलं आहे तर ह्या साईडनी फक्त असा साधा गोल राऊंड शेप द्यायचा. व्हिडिओ व्यवस्थित लक्षपूर्वक पहा.
आता हा जे आपण एक इंचाचं माप घेतलं इथं नाही काय करायचं, खाली डायरेक्ट जॉईन करायचं असं पूर्ण. आता हे जॉईन केलं. आता इकडनं वरतून थोडं आतल्या साईडने घेऊन हे जे अर्धा इंचाचं माप आहे त्याच्यावरूनच आता हे जे आपण आतमध्ये एक इंचाचं घेतलं होतं त्यावरती हे माप असं मिळवायचं. हां, असं मिळवलं. आता आपण याचा दंडघेर पाहायचा. दंडघेर किती आहे, असं पूर्ण बाहीचं जे दंडघेर आहे ते घ्यायचं आणि असं पाहायचं. आता हे किती आहे, पाच इंच, साडेपाच इंच. मग आता साडेपाच इंच तर इकडनं साडेपाच इंचावर एक पॉईंट घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला शिलाई मार्जिन दोन इंच ठेवायची असली तर दोन इंच ठेवू शकता. मी इथं दीडच इंच ठेवणार आहे. शिलाई मार्जिन जास्त ठेवलेली बायकांना आवडत नाही. आता हे केलं तर इकडनं असं ही जे आपण इथं गोल राऊंड दिलेला आहे इकडनं हे असं व्यवस्थित रेषा मारून घ्यायची. ही झाली आपली चौतीस चेस्ट साईजची बाही कटिंग. आणि ही बाही एकदम परफेक्ट बसते, पण माप दीड इंचाचं सोडलं असलं तर, नाहीतर इकडनं माप जास्त घ्यावं लागतं. हे दीड इंचाच्या मापाची बाही कटिंग आहे. शिलाई मार्जिन दीड इंच सोडल्यावरती असं आठ इंचाचं माप घ्यायचं. ही झाली आपली चौतीस चेस्ट साईजची बाही कटिंग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा पद्धतीने बाही शिवून मला कमेंट करून सांगा की कुठं चुनी वगैरे पडते का. व्हिडिओला लाईक जरूर करा.